बरं मित्रांनो, आता पहिल्यांदा हा डाटा पहा जो WHO ने पब्लिश केलाय. या डाटानुसार 2020 सालातच कोविड-19ने जवळपास भारतातल्याच तब्बल 4 कोटी 50 लाख लोकांना आपले शिकार बनवले आणि त्यांपैकी जवळपास 5 लाखापर्यंत लोक हे मरण पावले. आणि हाच डाटा जर जागतिक लेवलवर बघायचा झाला तर कोरोनाने आतापर्यंत जवळपास 77 कोटी इतक्या लोकांना बाधित केलेलं आहे आणि त्यांपैकी जवळपास 25 ते 30 लाख लोक हे मरण पावलेत 2020 सालात. 1918 मध्ये भारताने याच्या आधी अशी तबाही बघितली होती आणि त्यानंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात जनहानीचा हा कहर कुठेतरी भारताने बघितलाय. पण ती परिस्थिती वेगळी होती, काळ वेगळा होता, तेव्हा भारत इंग्रजांच्या ताब्यात होता. पण आता तर भारत आपला स्वतंत्र आहे, मात्र परिस्थिती तशीच आहे. एवढ्या मोठ्या जनहानीचं कारण म्हणजे भारतात फक्त 10% लोक असे आहेत ज्यांना जर काही मोठा आजार झाला तर ते मोठा आजार सर्व्हाइव्ह करू शकते. आणि सध्या भारतात 100 लोकांमागे फक्त 3 लोकांकडे हेल्थ इन्शुरन्स आहे. Your Money and Your Life असं एक पुस्तक होतं. त्या पुस्तकात त्याचे लेखक विचारतात की तुमच्या आयुष्यात तुम्ही पैसे व तुमचं आयुष्य या दोघांपैकी काय निवडणार? आणि बहुतांश लोकांचं मत या बाबतीत आयुष्य असंच असतं, आयुष्य महत्वाचं. पण दुर्दैवाने भारतात या गोष्टी अप्लाय होत नाहीत. कोरोना पिरियडमध्ये कितीतरी घर असे होते ज्यांच्यातला कमवता व्यक्ती गेला व ते घर आज रोडवर आलेत. पण योग्य वेळी जर त्यांच्या परिवाराने विमा घेतला असता तर आज त्यांच्या परिवारावर अशी परिस्थिती आली नसती. कमीत कमी फायनान्शियली तरी ते स्टेबल असते. आणि आता तुम्ही जर असा विचार करत असता की ज्याला व्हायचं त्यालाच होतं आणि आपला परिवार तर आता सुरक्षित आहे, कोरोना तर टळला आहे. पण परिस्थिती फक्त एका कोरोनापुरती मर्यादित नव्हती. अडचणी व आजार हे काही सांगून येत नाही. अचानक कोणती परिस्थिती कोणावर येईल हे सांगता येत नाही व अशा परिस्थितीत परिस्थितीशी दोन दोन हात करण्यासाठी तयार आहो की नाही ही आत्मचिंतन करणं तितकंच गरजेचं. आणि याची तयारी म्हणजे कोणता तरी हेल्थ इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स घेऊन ठेवणं. आणि हे खरोखर गरजेचं आहे, कारण सध्याही चायनामध्ये अनेक रोग येत आहेत, जात आहेत. आणि त्या बाबतीत अमेरिका तर इतका कन्सर्न आहे, इतका जागरूक आहे की अनेक अमेरिकांनी चायनावरून येणाऱ्या नागरिकांवर बंदी घालण्यास सुरुवात केलेली आहे. आणि अशीच परिस्थिती उद्या भारतावर येऊ शकते. आणि जर सध्याच्या परिस्थितीत जर तुमच्याकडे इन्शुरन्स नसेल किंवा एक गुड अमाऊंटमध्ये पैशाची सेव्हिंग नसेल तर तुम्ही असल्या मोठमोठ्या आजारांशी दोन दोन हात करू शकत नाही. आणि उद्या जर एखाद्या घरातल्या कर्त्या पुरुषाचं काही बरं वाईट झालं तर त्यामागे त्याचं घर डायरेक्ट रोडवरच येईल. अशी परिस्थिती सध्या भारतातील प्रत्येक कुटुंबाची आहे. जर तुम्ही या गोष्टीला फक्त हे कारण सांगून टाळत असाल की उद्या जेव्हा जास्त पैसा येईल तेव्हा इन्शुरन्स घेऊ, तर तुमच्यासाठी जगातील 3 नंबर सर्वात श्रीमंत माणूस वॉरन बफे याचा एक डायलॉग की जर तुम्ही आज तुमच्या 10,000 रुपयांमधून 1000 रुपये सेव्ह करू शकत नाही तर याची काहीच गॅरंटी नाही की उद्या तुम्ही तुमच्या 1 लाख रुपयामधून 10,000 रुपये सेव्ह करू शकता. आणि सध्याची परिस्थिती बघायला झालं तर ऊन किती वाढलं हे तुम्हाला कळतच असेल आणि याचा दुष्परिणाम सरळ होतोय पृथ्वीच्या उत्तर व दक्षिण ध्रुवावर असलेल्या बर्फांवर. या उष्णतेमुळे मोठ्या प्रमाणात ते बर्फ वितळत आहेत व त्या बर्फाच्या आत असलेले अनेक व्हायरस कोरोना व्हायरस सारखेच वर येत आहेत व ते वातावरणात मिसळत आहे. त्यामुळं भविष्यात तर परिस्थिती अजूनच बिघडणार आहे आणि हा फॅक्ट आहे. श्रीकृष्ण जसं गीतात सांगतात की ह्या जगात जे आले ते कधी ना कधी ते जाणारच आहे. जगणं व मरणं तुमच्या हातात नाही, पण तुम्ही मेल्यानंतर तुमचा परिवार काय करील हे तुमच्या हातात आहे आणि त्यासाठी तुम्हाला घ्यावं लागेल ते म्हणजे लाईफ इन्शुरन्स. LICची टॅगलाईन नाही का, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. बरं, आता ज्यांना माहित नाही लाईफ इन्शुरन्स काय असतो त्यांच्यासाठी लाईफ इन्शुरन्स म्हणजे जीवन विमा. हा एक कॉन्ट्रॅक्ट असतो एका कंपनी व विमा घेणाऱ्या एका माणसाच्या मध्ये, ज्याच्यामध्ये विमा घेणारा एका कंपनीला ठराविक अमाऊंट दरवर्षी देत राहतो व त्या बदल्यात जेव्हा तो व्यक्ती एक्सपायर होतो त्यावेळी त्याच्या परिवाराला ती कंपनी एक पर्टिक्युलर अमाऊंट प्रोव्हाइड करते. तर चला आता पाहू लाईफ इन्शुरन्स किती प्रकारचे असतात. आता प्रामुख्याने याच्यात चार प्रकार असतात. एक म्हणजे टर्म इन्शुरन्स, दुसरं म्हणजे युनिट लिंक्ड इन्शुरन्स आणि तिसरं म्हणजे होल लाईफ इन्शुरन्स आणि चौथा एन्डॉमेंट प्लॅन. आता आपण काय इन्शुरन्स एजंट नाही आहे, त्यामुळं एकदम डिटेलमध्ये सांगायचं झालं तर तुमच्यासाठी सर्वात भारी म्हणजे टर्म इन्शुरन्स. आता याच्यामध्ये तुम्हाला एका पर्टिक्युलर कालावधीसाठी एका कंपनीला एक ठराविक अमाऊंट द्यावी लागते आणि त्या बदल्यात त्या ठराविक काळामध्ये जर तुमचं काही बरं वाईट झालं तर तुमच्या परिवाराला ती कंपनी ठरलेली रक्कम देते. आता याला एखादा एक्झाम्पलद्वारे समजायचं झालं तर तुम्ही वयाच्या 60 वर्षापर्यंतच्या 1 कोटी रक्कमेसाठी अगदी महिन्याचे 250 रुपये देऊनही टर्म इन्शुरन्स घेऊ शकता, ज्यामध्ये जर वयाच्या 60 पर्यंत तुम्हाला काही बरं वाईट झालं तर तुमच्या परिवाराला 1 कोटी रुपये भेटतील व त्या बदल्यात तुम्हाला दर महिन्याला फक्त 225 रुपये द्यावे लागतील. आता अनेक असे टर्म इन्शुरन्स प्लॅन मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते सगळे तुम्ही चेकआउट करू शकता व त्यानंतर तुमच्या व्यक्तिगत विचारधारेने एखादा टर्म इन्शुरन्स घेऊ शकता, तुम्हाला जो सोयीस्कर वाटतो तो. पण आता एखादा इन्शुरन्स घ्यायचं म्हणल्यावर कोणकोणत्या गोष्टीकडे ध्यान देणं गरजेचं ते पाहू. आता पॉलिसी बाजार म्हणून एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चेकआउट करू शकता व कम्पेअर करू शकता अनेक टर्म इन्शुरन्सला व त्यांपैकी जो तुम्हाला सोयीस्कर वाटेल तो घेऊ शकता. आता जेव्हा पण तुम्ही इन्शुरन्स घेता तेव्हा हे लक्षात ठेवणं गरजेचं की ते आपल्या परिवारासाठी गरजेचं आहे. त्यामुळं इन्शुरन्स घेताना ह्या गोष्टीचा कायम ध्यान ठेवायचं की ह्या इन्शुरन्स कंपन्यांना काही खोटं नाही सांगायचं, जे रियालिटी आहे ते ॲज it is सांगून टाकायचे. कारण जर असं नाही झालं तर भविष्यात अनेक इन्शुरन्स कंपन्या, कारण अनेक वेळा असं होतं की इन्शुरन्स कंपन्या हे सांगून त्यांचं ॲप्लिकेशन रिजेक्ट करतात की यांनी त्यांच्या हेल्थ रिलेटेड काही खोटी इन्फॉर्मेशन दिली होती. त्यामुळं इन्शुरन्स कंपन्यांनी ॲज it is जे काही आहे ते क्लिअर करून घेणे, स्पेसिफिकली हेल्थ रिलेटेड जे इश्यू आहे ते तर ऑलरेडी विचारल्यानंतर खरे खरे सांगून टाकणे गरजेचं असतं. आणि त्याआधी इन्शुरन्स कंपनी सिलेक्ट करण्याच्या आधी चेक करण्याचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्या कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो. एखादी कंपनी त्यांच्याकडे आलेले किती इन्शुरन्स रिजेक्ट करते व किती इन्शुरन्स सिलेक्ट करते याचा रेशो असतो. तो रेशोला म्हणतात क्लेम सेटलमेंट रेशो. इन्शुरन्स घेण्याच्या आधी त्या इन्शुरन्स कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो एकदा नक्की चेक करणं गरजेचं आहे. आता इन्शुरन्स घ्यायचं म्हणून कोणत्याही कंपनीचा इन्शुरन्स घेऊन जमत नाही. एखाद्या भंगार कंपनीचा इन्शुरन्स असण्यापेक्षा इन्शुरन्स नसल्याला कधीही चांगला. त्यामुळं तुम्ही तुमची इन्शुरन्स कंपनी चूज करताना अगदी विचारपूर्वक व गांभीर्यपूर्वक चूज करणं गरजेचंच असतं. समजा तुम्ही पावसात जाताना छत्री घेऊन तर चाललेत, पण छत्री तुमची उघडतच नाही, तर ती छत्री जशी बिनकामी तसंच तुमचा इन्शुरन्स हा जर तुमच्या परिवाराला तुम्ही गेल्यानंतर मदत करतच नसेल तर तो बिनकामीच ठरतो. इन्शुरन्सवर फक्त तुम्हीच नाही तर तुमचा पूर्ण परिवार डिपेंड आहे. त्यामुळे याची गांभीर्य जाणून घेऊनच सिलेक्शन करणं गरजेचं. त्यामुळे कंपनीचा at least claim settlement ratio check करूनच कंपनी सिलेक्ट करणं हे मॅन्डेटरीच राहतं. आता तशा पण मार्केटमध्ये अनेक इन्शुरन्स कंपन्या आहेत, काही नवीन काही जुन्या. मग इन्शुरन्स घ्यायचा झाला तर नेमका विश्वास ठेवायचा कोणावर? तर तशा अनेक प्रायव्हेट कंपन्या आहेत, पण त्यांच्याबरोबर अनेक प्रॉब्लेम आहेत व जर त्यांच्यातच इन्व्हेस्ट करायचे असतील तर पॉलिसी बाजार एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये आपण कम्पेअर करू शकतो वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या इन्शुरन्स पॉलिसी. पण जर तुमचे स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट एखादी पॉलिसी देत असेल तर ते पॉलिसी घेणं उत्तम, कारण गव्हर्नमेंट कंपन्यांवर विश्वास बसू शकतो. SBI व इतर बँका किंवा काही गव्हर्नमेंट असोसिएटेड कंपन्या असेल तर त्यांच्याद्वारेच पॉलिसी घेणं प्रेफर करा. बाकी व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.